सोशल मीडियाच्या जगात आज एकच खळबळ उडाली. भारतीय क्रिकेटचा किंग आणि करोडो तरुणांचा आयकॉन Virat Kohli याचे Instagram अकाउंट आज अचानक गायब झाले. ज्या क्रिकेटपटूच्या एका पोस्टची जगभरात चर्चा होते, ज्याचे 27 कोटीहून अधिक फॉलोअर्स आहेत, त्याचे अधिकृत अकाउंट अचानक युजर not found दाखवू लागल्याने इंटरनेटवर जणू भूकंप झाला. हे अकाउंट हॅक झाले की विराटने स्वतःहून डिजिटल डिॲक्टिव्हेटसाठी ते बंद केले, असा प्रश्न सर्वांना पडला होता. आजच्या या विशेष बातमीमध्ये आपण या प्रकरणाचा सविस्तर आढावा घेणार आहोत आणि सोबतच सेलिब्रिटींच्या सोशल मीडिया हॅकिंगच्या काही जुन्या धक्कादायक प्रकरणांवरही प्रकाश टाकणार आहोत. चला मग जाणून घेऊया संपूर्ण प्रकरण आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात bolmh. 30 जानेवारी 2026 सकाळी जेव्हा चाहत्यांनी विराट कोहलीची Instagram प्रोफाईल सर्च केली, तेव्हा त्यांना धक्का बसला. विराटचे अकाउंट सर्च रिझल्टमधून गायब झाले होते. जिथे विराटचे फोटो आणि व्हिडिओ असायचे, तिथे फक्त एक कोरा पडदा आणि "This page isn't available" असा मेसेज दिसत होता. आश्चर्याची गोष्ट म्हणजे विराटचा भाऊ विकास कोहली याचेही अकाउंट त्याच वेळी दिसेनासे झाले, ज्यामुळे संशय अधिक वाढला. विराटकडून कोणतीही माहिती मिळत नसल्याने चिंतेत असलेल्या चाहत्यांनी त्याची पत्नी अनुष्का शर्मा हिच्या इंस्टाग्राम पोस्टवर कमेंटचा पाऊसच पाडला. "किंग कुठे गेला? भाभी, भाईचे अकाउंट का दिसत नाहीये?" अशा प्रश्नांनी तिचे प्रोफाईल भरून गेले. काही तासांच्या या हाय व्होल्टेज ड्रामानंतर अखेर विराटचे अकाउंट पुन्हा सक्रिय झाले. सर्व पोस्ट आणि फॉलोअर सुरक्षित असल्याचे पाहून चाहत्यांनी सुटकेचा निश्वास सोडला. अद्याप हे तांत्रिक बिघाडामुळे झाले की अन्य कोणत्या कारणामुळे, याचे अधिकृत स्पष्टीकरण आलेले नाही. विराटच्या या प्रकरणाने जुन्या काही अशाच घटनांच्या आठवणी ताज्या केल्या, जेव्हा मोठ्या सेलिब्रिटीचे अकाउंट्स हॅक झाले होते आणि सोशल मीडियावर गोंधळ उडाला होता. चला, त्या प्रकरणांबद्दल जाणूया. सर्वप्रथम अमिताभ बच्चन. बॉलिवूडचे महानायक अमिताभ बच्चन यांचे ट्विटर अकाउंट एकदा हॅक झाले होते. हॅकर्सने त्यांचा फोटो बदलून पाकिस्तानच्या पंतप्रधानांचा फोटो लावला होता आणि भारताविरोधी ट्विट्स केले होते. यामुळे संपूर्ण देशात खळबळ उडाली होती. त्यानंतर द्वितीय शाहिद कपूर. पद्मावत चित्रपट प्रदर्शित झाल्यानंतर तुर्कीच्या हॅकर्सने शाहिद कपूरचे अकाउंट हॅक करून अजब संदेश पोस्ट केले होते. मग तृतीय मराठी सेलिब्रिटी. मराठी अभिनेत्री शुभांगी गोखले आणि सोनाली कुलकर्णी यांची देखील फेसबुक अकाउंट्स हॅक झाली होती, ज्यावरून चाहत्यांना आक्षेपार्ह लिंक्स पाठवण्यात आल्या होत्या. तुम्हाला प्रश्न पडला असेल की एवढ्या मोठ्या लोकांची अकाउंट्स हॅक करून काय मिळते? याची काही प्रमुख कारणं जाणून घेऊया.
सर्वप्रथम खंडणी म्हणजेच एक्स्टॉर्शन. अनेकदा हॅकर्स अकाउंट परत करण्यासाठी मोठ्या रकमेची मागणी करतात. मग द्वितीय, राजकीय अजेंडा. सेलिब्रिटींच्या मोठ्या फॉलोअर्सचा वापर करून आपला राजकीय विचार लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हॅकर्स अशा कृती करतात. मग तृतीय, माहिती चोरी. सेलिब्रिटींचे खाजगी मेसेजेस म्हणजेच DMs आणि डेटा चोरून त्यांना ब्लॅकमेल करणे हा एक उद्देश असतो. मग चौथा, प्रसिद्धी. मी एवढ्या मोठ्या माणसाचे अकाउंट हॅक केले हे दाखवून स्वतःची दहशत निर्माण करण्यासाठी काही हॅकर्स हे कृत्य करतात. मित्रांनो, जेव्हा एखाद्या सेलिब्रिटीचे सोशल मीडिया अकाउंट गायब होते किंवा हॅक होते, तेव्हा त्याचे परिणाम केवळ त्या व्यक्तीपुरते मर्यादित नसतात. त्यांची खाजगी माहिती धोक्यात येते, तसेच त्यांच्या ब्रँड्स व्हॅल्यूवर परिणाम होतो. चुकीच्या पोस्टमुळे त्यांची प्रतिमा मलिन होऊ शकते आणि मानसिक त्रास होतो तो वेगळाच. फॅन्समध्ये भीती आणि चिंतेचे वातावरण निर्माण होते. हॅकर्स अनेकदा चाहत्यांना फसव्या लिंक्स पाठवून त्यांचेही पैसे चोरण्याचा प्रयत्न करतात. चाहत्यांच्या आपल्या लाडक्या स्टार सोबतचा संवाद तुटतो, ज्यामुळे सोशल मीडियावर अफवांचे पेव फुटते. फॅन्समध्ये भीती आणि चिंतेचे वातावरण निर्माण होते. हॅकर्स अनेकदा चाहत्यांना फसव्या लिंक्स पाठवून त्यांचेही पैसे चोरण्याचा प्रयत्न करतात. चाहत्यांच्या आपल्या लाडक्या स्टार सोबतचा संवाद तुटतो, ज्यामुळे सोशल मीडियावर अफवांचे पेव फुटते. मित्रांनो, विराट कोहलीचे अकाउंट आता सुरक्षित असले तरी या घटनेने सायबर सिक्युरिटी किती महत्वाची आहे हे पुन्हा एकदा सिद्ध केले आहे. तंत्रज्ञान कितीही प्रगत झाले तरी एक छोटीशी चूक किंवा तांत्रिक बिघाड करोडो लोकांमध्ये भीती निर्माण करू शकतो. तुम्हाला काय वाटते, हा तांत्रिक बिघाड होता की विराटने मुद्दाम सोशल मीडियापासून ब्रेक घेतला होता? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये आम्हाला नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओंसाठी सबस्क्राईब करा bolmh या आपल्या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.